रामचंद्र भगवान की जय.
स्वयंपाक झालाय का? स्वयंपाक झाला?
पवनसुत हनुमान महाराज की जय. कथा एकता सादर निरसोनिया अक्षराक्षर श्रीराम पाविजे चिन्मात्र कथा पवित्र रामायणी.
या ठिकाणी रामायणाच्या कथा पवित्र आहे. कथा ऐकल्यानंतर असणारा आपल्याला असणारा काय होईल? सुख प्राप्त होईल. सुख प्राप्त होऊन त्या ठिकाणी संसारात राहून सुद्धा आपली असणार कुठं जातो आपण? मोक्ष पदाकडे असणारी जातो आपण. आपल्याला असणारा पुन्हा दुःख भोगण्याची पाळी येणार नाही. याच्याकरता रामायणामधील ज्या कथा आहेत त्या कथा असणाऱ्या ऐका, अशी सर्व श्रोत्यांना हात जोडून विनंती आहे.
रामकथेचे अक्षर अक्षराक्षरातीत परम कथा सन्मात्र चित चिन्मात्र रामायण.
रामकथेतील अक्षर त्या ठिकाणी सारापेक्षाही सार आहे म्हणून सांगितलं. त्या ठिकाणी आपण माग ऐकलेले, आता आपल्याला लवकर संपवायचंय. ज्या ठिकाणी असणार ऐकले तुम्ही, पुन्हा पुन्हा सांगण्याची गरज नाही. महादेवानी ज्यावेळेस रामायणाच्या वाटण्या केल्या, स्वर्ग मृत्यू पाताळातले तिन्ही लोकांनी दावा केला की रामायण आमचं आहे, शंभर कोटी रामायण होतं. त्या रामायणाच्या वाटण्या करीत असताना महादेवानी सुद्धा वाटायला महादेव तिन्हीला समान वाटा वाटायचा. त्यावेळेस असणार तेहतीस कोटी तेहतीस हजार त्या ठिकाणी तीनशे दहा शब्द एक एकाच्या वाट्याला आले. अशा प्रकारचं रामायणाची वाटणी केली. पण त्याच्यामध्ये दोन अक्षर शिल्लक राहिले. महादेव म्हणले मी विनाकारण. आता आपण महादेवाच्या बरोबरीचे आहेत का? काहीच नाही, तुम्ही महादेवाच्या बरोबरीचे. महादेव म्हणले दोन अक्षर राहिले, वाटाड्याला काही नको का? म्हणून राम नामाचं अक्षर महादेवाने कंठात धरलं आणि त्याच्यामुळं महादेव सुखी. राम सदा महादेव घेतात, मग आपल्यासारख्यानी काय घेऊ नये? देवादी देव असे महादेव सुद्धा रामाचा जप रात्रंदिवस करतात. त्याच्याकरता रामायणाला विसरूच नका. खरंच कल्याण करणारं रामायण आहे. मी मागा सांगितलं, दुसरं कोणी तुमचं कल्याण करू शकत नाही.
एका जनार्दना शरण किष्किंधा कांड झाले संपूर्ण पुढे गोड निरूपण सावधान अवधारा.
नाथ महाराज म्हणू लागलेले इथं माझ्या गुरुला असणार शरण जाऊन त्या सर्व कथा सांगितल्या. मला प्रोत्साहन कधी होतं निर्माण कथा लिहिण्यासाठी? सांगणारे राम आहे, आशीर्वाद देणारे, पाठीमागं प्रोत्साहन देणारे माझे गुरु जनार्दन स्वामी, आणि दोघांच्या सांगण्यावर मी नुसतं निमित्त आहे. त्यांनी काही काही ठिकाणी स्वतःला एवढे विद्वान असून सुद्धा नाथ महाराजांनी मूर्ख शब्द स्वतःला वापरला.
म्हणजे किती लिंत आहे नाथ महाराजाची. स्वतःला मूर्ख शब्द वापरला की मी मूर्ख आहे, मला काही न कळता हे यांनी पाठिंबा दिला, रामाने सांगितलं त्याच्या आधारे मी ramayan असणारं लिहिलं असं मा नाथ महाराज म्हणू लागलेले. पुढे आता किष्किंधा कांडाची समाप्ती झाली. पुढे आपल्याला सुंदरकांड पौर्णिमेच्या दिवशी सुंदरकांडाच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात होईल आणि तिथून पुढे आपल्याला सुंदरकांडाच्या सर्व कथा ऐकायच्या आहेत.
स्वस्ति श्री bhavarth ramayan किष्किंधा कांडे का कारटिकाया हनुमंत लंका प्रवेशो नाम अष्टादशोऽध्यायः. पुंडलीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन हनुमान महाराज की जय.